नमस्कार मित्रांनो, काल लोकसभेत जो काही गोंधळ घातला गेला त्यावरून विरोधी पक्षांना नेमकं काय सिद्ध करायचं आहे किंवा काय म्हणायचं आहे हे कळेन असं झालेलं आहे. काल गृहमंत्री अमित शहांनी 130वी घटना दुरुस्ती करणारी विधेयकं मांडली आणि त्याच्यामधलं एक जे विधेयक होतं ज्याला PM CM remove bill असं म्हणतात, म्हणजे PM हटाव CM हटाव बिल त्याला म्हणतात. त्या विधेयकाचं वाचन ते करत असताना काँग्रेसच्या सदस्यांनी आणि त्याच्यातही राहुल गांधींचे जवळचे KC Venugopal यांचं नाव घ्यावं लागेल, इतरांनी प्रचंड गोंधळ घातला. ते विधेयकाचे प्रिंटआउट म्हणजे त्याची जी कॉपी आहे ती फाडून त्यांच्या तोंडावर, अमित शहांच्या तोंडावर फेकण्यात आली. इतक्या प्रकारचा ॲरोगन्स, इतक्या प्रकारचा उर्मटपणा त्याचं प्रदर्शन लोकसभेत झालं आणि त्यामुळे हे विधेयक नेमकं काय आहे ते समजून घेणं आवश्यक आहे. हे विधेयक अशा प्रकारचा तरतूद करते की समजा एखादा मंत्री, भले मग तो मुख्यमंत्री असेल किंवा पंतप्रधानही असतील, त्यांना जर सुरक्षा यंत्रणांनी, तपास यंत्रणांनी 30 दिवसाच्या वर अटक केली असेल, ताब्यात घेतलं असेल, तर त्यांनी राजीनामा न देताही त्यांना हटवण्याची तरतूद या बिलामध्ये आहे. म्हणजे अशा प्रकारचं विधेयक सादर करावं लागतं हीच लोकशाहीला काळीमा फासणारी गोष्ट आहे. कारण गेल्या काही महिन्यात आणि काही वर्षात अनेकदा असं झालेलं आहे की राज्याचे मुख्यमंत्री असो किंवा मंत्री असो यांना भ्रष्टाचाराच्या किंवा अन्य कुठल्या तरी आरोपांवरनं अटक केलेली आहे. अटकेचा विषय गंभीर आहे, आरोप गंभीर आहेत आणि त्यामुळे न्यायालयाने त्यांना एक महिन्यापेक्षा जास्त काळ जामीन न देता तुरुंगात ठेवलेलं आहे आणि तरी देखील मंत्री महोदय किंवा मुख्यमंत्री महोदय राजीनामा न देताच तुरुंगातून राज्याचा कारभार चालवत आहेत. अशा प्रकारची घटना संपूर्ण जगभरात देशाच्या लोकशाहीला काळीमा फासते आणि म्हणून हे विधेयक आणण्यात आलं आहे. विरोधी पक्षांचं म्हणणं आहे की हे न्यायव्यवस्थेच्या हक्कांमध्ये अधिकार क्षेत्रामध्ये ढवळाढवळ आहे. दुसरा त्यांचा आरोप आहे की या विधेयकाद्वारे मोदी सरकार देशामध्ये हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करत आहे. याचं कारण जे आपल्या विरोधात आहेत त्यांना येन केन प्रकारेण अटक करून, त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून आणि न्यायालयात आपल्या वजनाचा वापर करून किंवा न्यायालयात भ्रष्ट मार्गांचा वापर करून त्यांना महिनाभर तुरुंगात ठेवलं की मग त्याला पदावरनं काढून टाकायचं आणि अशा प्रकारे सगळी सत्ता स्वतःच्या ताब्यात घ्यायची. म्हणजे EVMमध्येही घोटाळा करायचा, मतदार यादीतही घोटाळा करायचा, तरी देखील कोणी निवडून आलंच तर त्याला खोट्या आरोपाखाली अटक करायची आणि ती अटक 30 दिवस लांबवायची आणि मग पुन्हा त्याला राजीनामा द्यायला भाग पडून देशाच्या लोकशाहीचा गळा आवळायचा. म्हणजे बघा किती दांडगी कल्पनाशक्ती आहे. म्हणजे जर असाच जर गळा आवळायचा असेल तर एवढा टप्प्याटप्प्याने गळा आवळायची गरज नव्हती. त्यांचं म्हणणं आहे की हे एखाद्या मंत्र्याला अपात्र ठरवण्याचा अधिकार वगैरे हे काही न्यायालयाचं आहे, न्यायालयाने शिक्षा न देताच तुम्ही त्याला शिक्षा देताय, म्हणजे मंत्रिपदावरनं राजीनामा द्यायला भाग पडणं ही शिक्षा आहे. इथे काही गोष्टींचा खुलासा करणं आवश्यक आहे. इथे जर केंद्रीय कर्मचाऱ्याला 24 तासापेक्षा जास्त अटक झाली तर त्याला निलंबित करण्यात येतं. म्हणजे त्याच्या बाबतीत, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्याला गुन्हा सिद्ध होण्याचा कोणताही मुद्दा इथे नाही आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये येतो की ह्या 30 दिवसाला काय अर्थ आहे, तर भारतीय न्यायसंहितेच्या द्वारे नवीन जो आता काही सगळे नवीन कायदे आणलेले आहेत त्याच्यानुसार तुम्ही जास्तीत जास्त 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी, पोलीस कस्टडी आणि मग न्यायालयीन कोठडी देऊ शकता. जे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत त्या आरोपातही 1 महिन्याची जास्तीत जास्त अटकेची तरतूद आहे. त्यानंतर जर न्यायालयीन कोठडी वाढवायची असेल किंवा द्यायची असेल तर तो निकाल पूर्णपणे न्याय यंत्रणेवर, न्यायालयांवर अवलंबून आहे. म्हणजे जेव्हा न्यायालयाची खात्री पटते की या माणसाविरुद्ध झालेले आरोप गंभीर स्वरूपाचे आहेत आणि त्याला जर मोकळा सोडला तर त्या तपासावर वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे, तेव्हाच न्यायालय त्याला त्याच्या न्यायालयीन कोठडीला मुदतवाढ देते. म्हणजे सरकारने नुसतं ठरवलं की कोणाला तरी खोट्या आरोपाखाली अटक करायची आणि त्याला महिनाभर सडवायचं आहे आणि मग महिनाभर त्याला अटक करून त्याला राजीनामा द्यायला भाग पडायचा आहे, तर सरकार असं करू शकत नाही. अर्थात जर न्यायालयीन यंत्रणाच भ्रष्ट असेल, बरबटलेली असेल, आणि हे काँग्रेसच्या मते, विरोधी पक्षांच्या मते सगळ्याच व्यवस्था बरबटलेल्या आहेत, निवडणूक आयोग बरबटलेला आहे, न्यायालय बरबटलेले आहेत, पक्ष बरबटलेला आहे, सरकार बरबटलेलं आहे, पण जर तुम्ही तटस्थपणे हे बघितलं तर म्हणून 14 दिवस आणि 1 महिन्याची तरतूद आहे. याच्यामध्ये सरकारचं म्हणणं बरोबर आहे आणि याच्यामध्ये अगदी नवाब मलिक की जे आता या बाजूला आहेत, म्हणजे त्यांना स्वतःला नसलं तर त्यांनी आपल्या मुलीला आमदार बनवलेलं आहे आणि ते अजितदादांच्या पक्षात त्याचे ते सोबत आहेत, पण त्यांना देखील अटक झाली असताना ते असं V for victory दाखवून तुरुंगात गेले होते आणि त्यांनी राजीनामा दिला नव्हता. महाराष्ट्राचे कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचा राजीनामा घेतला नव्हता आणि शेवटी त्यांचं सरकार पडलं, त्यामुळे नवाब मलिकांचा राजीनामा आपोआपच झाला नाही, तर सरकार जोपर्यंत होतं तोपर्यंत नवाब मलिकांनी राजीनामा दिला नव्हता. हीच गोष्ट अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीतही झाली, त्यांच्या मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांबद्दलही झाली. हीच गोष्ट हेमंत सोरेन यांच्या बाबतीतही झाली, पण त्यांनी राजीनामा दिला होता. याच्यात गंमत म्हणजे लोकसभेत विरोधी पक्षांकडून गोंधळ घालताना अमित शहांवर आरोप करण्यात आले होते की तुम्ही कुठे राजीनामा दिला होता. म्हणजे त्यांना हेही आठवत नाहीये की गुजरात दंग्यांच्या वेळेला जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने अमित शहांवर संशयाची सुई नेली होती, त्यांना गुजरातच्या बाहेर राहायला भाग पाडण्यात आलं होतं, तेव्हा त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. आणि अमित शहांची तुलना कशाला करायची? राहुल गांधींचंच उदाहरण घ्या. याच राहुल गांधींनी 2013 साली जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारने भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणारं विधेयक आणलं होतं, ऑर्डिनन्स म्हणजे अध्यादेश आणला होता की न्यायालयाने समजा सांगितलं की भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत आणि शिक्षा झाली तरी त्याला मंत्रिपदी राहण्याचा अधिकार UPAनी दिला होता. तेव्हा भ्रष्टाचार विरोधी लढा आंदोलन जोरात होतं. हे निर्भय बानोवाले गँग तेव्हा तिकडनं भुंकत होते. तेव्हा राहुल गांधींनी स्वतः लोकसभेत आपण कसे भ्रष्टाचार विरोधात आहोत हे दाखवण्यासाठी ते विधेयक टराटरा फाडून टाकलं होतं लोकसभेमध्ये. म्हणजे तिकडे राहुल गांधींनी स्वतःची प्रतिमा भ्रष्टाचाराचे कर्दनकाळ वगैरे अशा प्रकारची प्रतिमा रंगवण्याचा प्रयत्न केला होता. पण आता याच राहुल गांधींचे निष्ठावंत असलेले के.सी. वेणुगोपाल आणि इतरांनी हे विधेयक उधळून लावण्याचा प्रयत्न केला. ते काही मंजूर झालेलं नाही आहे. ते जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे अधिक तपासासाठी दिलेलं आहे. याच्यातला मुद्दा हाच आहे की जर एखाद्या मंत्र्यावर दहशतवादाचे, देशद्रोहाचे, बलात्काराचे, खुनाचे आरोप असतील आणि त्या आरोपात जर न्यायालयाला प्रथमदर्शनी तथ्य वाटत असेल आणि त्या आधारावर न्यायालयाने त्यांना जामीन द्यायला नकार दिला असेल तरी देखील ते मंत्रिपदी राहत असतील तर हा देशाच्या लोकशाहीचा झालेला अपमान आहे, लोकशाहीशी केलेली थट्टा आहे आणि म्हणून त्यांना पदावरनं दूर काढण्यासाठी विधेयक आणणं यात काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. ही गोष्ट बरोबर आहे की सरकारकडून अनेकदा ज्या प्रकारे कारवाई केली जाते त्याच्यात कधीकधी असं वाटतं की तुम्ही सरकारसोबत आलात तर तुमची सगळी पापं धुतली जातात, जर तुम्ही विरोधात असाल तर म्हणजे पापं असतातच, असं नसतं कधी की पापं केलेली नसतात किंवा असं नसतं कधी की काही गुन्हे नसतात, आरोप नसतात. आरोप गंभीर असतात, त्याचे काहीतरी पुरावेही असतात आणि त्यामुळे निरपराध लोकांना त्रास दिला जातो असं बिलकुल नाही आहे. परंतु जर तुम्ही सरकारसोबत असाल तर तुम्हाला कदाचित थोडंसं हलक्या हाताने तुम्हाला वागणूक दिली जाते. पण हा मुद्दा बरोबर असला तरी याच्या आधारावर ज्यांच्या विरुद्ध गंभीर आरोप आहेत आणि न्यायालयाला पटलंय की जे आरोप गंभीर आहेत त्यांना देखील पदावर ठेवण्याचा जो आचरटपणा आहे, निर्लज्जपणा आहे, त्याचं समर्थन होऊ शकत नाही. त्यामुळे हा कायदा आता जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे गेलेला आहे. त्याच्यात काही जर काही संशोधन झालं, सुधारणा झाल्या तर स्वागत आहे. पण अशा प्रकारचा कायदा आणि त्याच्यासाठी घटना दुरुस्ती या देशात असणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.